छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आपल्या बदलापूर शहरामध्ये उभारले जाणार आहे. त्याच निमित्ताने आज मिरवणूक ठेवण्यात आलेली होती, परंतु काही कारणास्तव ती रद्द झालेली आहे. संपूर्ण माहिती काय आहे ते आता आपण माननीय श्री राजेंद्र घोरपडे साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांच्यातर्फे घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. बदलापूर शहरामध्ये आज छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याचं आगमन होणार होतं आणि त्या आगमनानंतर भव्य दिव्य अशी मिरवणूक बदलापूर पूर्व ते बदलापूर पश्चिमेकडून उल्हास नदीपर्यंत जाणार होती. परंतु हा जो अश्वरूढ पुतळा आहे हा काल साताऱ्यावरनं निघाला होता आणि साताऱ्यावरनं येत येत त्याला दहा तास लागणार होते. असं एकंदरीत साधारण हा आज दुपारी तीन वाजता हा पुतळा बदलापूरमध्ये येणार होता. परंतु साताऱ्यावरनं निघाल्यानंतर मात्र रस्त्यामध्ये त्या पुतळ्याची उंची जास्त असल्यामुळं आणि तो ज्या गाडीमध्ये होता त्या गाडीची उंची असल्यामुळं अनेक ठिकाणी येताना मध्ये वायर्स किंवा ब्रिजेस किंवा छोटे छोटे पूल यांचा अडथळा निर्माण होत होता. काही ठिकाणी टोल नाक्यावरती सुद्धा तो पुतळा वरती आतमध्ये येत नव्हता. मग त्यावेळेस हा पुतळा क्रेन सोबत असलेला क्रेन खाली हा पुतळा परत उतरवायला लागायचा आणि उतरून हा पुढे घेऊन पुन्हा गाडीवरती चढवायला लागायचा. त्या या सगळ्या ह्याच्यामध्ये साधारण पाच ते सहा तास जास्त गेले. त्याच्यामुळे हा पुतळा जो चार वाजता तीन वाजता पोहोचणार होता तो आता रात्री अकरा वाजता पोहोचणार आहे बदलापूर शहरामध्ये. त्याच्यामुळं आज जी मिरवणूक भव्य दिव्य अशी जी होणार होती, मोठ्या जल्लोषात तरुणाई, सर्व शिवप्रेमी संघटना, ढोल ताशा नगारे यांची जी तयारी झाली होती, सगळे उत्साहात आले होते, ती मिरवणूक आजच्या ऐवजी आपण आता उद्या संध्याकाळी पाच वाजता याच ठिकाणावरून याच मार्गाने पुन्हा एकदा बदलापूर पूर्वेवरून बदलापूर पश्चिमेला उल्हास नदीच्या तीरावरती ही मिरवणूक काढणार आहोत. मी बदलापूरच्या तरुण आणि सर्व बदलापूरकरांना आवाहन करतो की पुन्हा एकदा उद्या याच जल्लोषात, याच रोषणाईमध्ये, याच ढोल ताशाच्या गजरामध्ये आपण सर्वांनी या छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन एक ऐतिहासिक क्षणमध्ये आपण साजरा करावा, ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार व्हावे असे मी आपणा सर्वांना आवाहन करतो. आणि उद्या संध्याकाळी पाच वाजता ठीक या ठिकाणून मिरवणूक सुरू होणार आहे, मी असे आपणास सांगू इच्छितो. तसेच या पुतळ्याचं अनावरण या पुतळ्याचं अनावरण अठरा फेब्रुवारी या दिवशी संध्याकाळी चार वाजता आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार आहे. चार वाजता उल्हास नदीच्या तीरावरती या पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर तेथेच जाहीर सभा फडणवीस साहेबांची असणार आहे. त्या सभेसाठी आणि त्या अनावरण सोहळ्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी प्रचंड संख्येने यावं असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
धन्यवाद. तर उद्या पाच वाजता आता ही मिरवणूक होणार आहे. आज काही कारणास्तव रद्द झाली, कारण काय होते ते सुद्धा आपण आता संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा उद्याच्या या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा असंच आव्हान आपल्याला करण्यात आलेलं आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या वाहिनीवर मिळणार आहे. धन्यवाद.